नमस्कार. बघतोस काय मुजरा कर ह्या चित्रपटाची संपूर्ण टीम घेऊन आज आम्ही किल्ले पन्हाळगडावरती आलेलो आहोत. औचित्य होतं छत्रपती संभाजी महाराज यांच्या हस्ते या चित्रपटाच्या संगीताचा लोकार्पण सोहळा आणि राजांनी सुचवलं होतं की आपण हा सोहळा जो आहे तो पन्हाळगडावरती घेऊ. आमची जेव्हा भेट झाली ती फार गमतीशीर भेट होती, कारण राजांनी या चित्रपटाचा ट्रेलर पाहिला आणि ट्रेलर पाहून त्यांनी फोन केला होता आणि मला सांगितलं की तुझ्या ट्रेलरमध्ये जे जे शॉट्स आहेत ते माझ्याकडे रिअलमध्ये मोबाईलवरती आहेत, कारण मी किल्ल्यांसाठी फिरताना या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. सो राजांच्या फार जिव्हाळ्याचा विषय आहे, तितकाच आपल्याही जिव्हाळ्याचा विषय आहे आणि योगायोगाने ह्या दोन गोष्टी एकत्र आल्यात. मला असं वाटतं की गडकिल्ले संवर्धनाची चळवळ या निमित्ताने उभी व्हायला हरकत नाही आणि छत्रपती संभाजीराजे आणि आपलं जे काही कॉन्ट्रीब्युशन असेल त्यांनी काहीतरी फरक पडेल अशी अपेक्षा आहे.
एकतर आनंद या गोष्टीचा आहे की ज्या आपल्या राजांविषयी आपण सिनेमा करतो आहोत त्यांचे वंशज छत्रपती संभाजी महाराज यांनी पुढाकार घेऊन आम्हाला स्वतःहून आम्हाला बोलवून घेतलं आणि या आमच्या चित्रपटाशी त्यांनी स्वतःला जोडून घेणं ही इतकी महत्त्वाची बाब मला वाटते. याचं कारण हा फक्त चित्रपट नसून एक भावना आहे, एक इच्छा आहे, एक स्वप्न आहे, जे आपण पाहिलं तर ते अस्तित्वात येऊ शकतं, ते घडू शकतं. आणि तीच गोष्ट मला वाटतं की आज छत्रपती संभाजीराजे यांच्या आमच्यासोबत जोडले जाण्याने आम्हाला आणखी बळ मिळालं आहे, आम्ही जे सांगतोय त्या गोष्टीला आणखी पुष्टी मिळाली आहे आणि एक अस्सल गोष्ट आम्ही सादर करण्याचा प्रयत्न करतोय. एक अस्सल स्वप्न आमच्या मनात आहे, ते मनातलं स्वप्न हे फक्त आमचं राहायला नको. चित्रपट चालेल, चित्रपट जो धंदा करेल तो धंदा करेल, तो व्यवसाय आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन या चित्रपटातनं जे मांडण्याचा प्रयत्न हेमंतनं आणि आम्ही केला आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचावा हीच एक इच्छा आहे.
नमस्कार. आज मला खूप आनंद होतो आहे की किल्ले पन्हाळगडावर आमच्या चित्रपटाचा बघतोस काय मुजरा, रादर आपल्या सर्वांच्या चित्रपटाचं बघतोस काय मुजराकरचं म्युझिक लॉन्च इथे होतं आहे. संभाजीराजांच्या हस्ते ते झालेलं आहे, याचा आनंद अजून आहे आणि तुम्हा सर्व शिवभक्तांच्या उपस्थितीत ते झालेलं आहे, याचाही आनंद आहे. या चित्रपटाचं ट्रेलर लोकार्पण सोहळा सिंहगडावर झाला होता आणि आत्ता किल्ले पन्हाळगडावर हा सोहळा. तुमची साथ आम्हाला लाभली याचा आनंद आहे आणि हा तुमच्या आमच्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. फक्त हा विषय चित्रपटापुरता मर्यादित न राहता आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण ह्या विषयाबद्दल काय करता येईल याबद्दल विचार केला पाहिजे आणि त्या पद्धतीने पावलं उचलली पाहिजेत. हेच सर्वांना विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी Rasika Sunil.
माझा चित्रपटाचा अनुभव अत्यंत छान होता. त्याच्या पलीकडे जाऊन मला असं सांगावंसं वाटेल की हा माझा पहिलाच चित्रपट आहे आणि जेव्हापासून मी चित्रपटाचं आम्ही म्हणजे शूटिंग चालू केलं, त्यानंतर आम्ही आता एक ट्रेलर लॉन्च करतो आहे, वेगवेगळ्या गडांवर जाऊन आम्ही त्याचं प्रमोशन करतो आहे. तर ही सगळी प्रोसेस इतकी सुंदर आहे. प्लस त्याच्यामध्ये मला प्रत्येक वेळेला मी काही इव्हेंट केला किंवा आता ट्रेलर लॉन्च केला आहे, म्युझिक लॉन्च केलं, तेव्हा मला प्रत्येक वेळेला असं जाणवतं की आपण ना खूप कोणत्या तरी मोठ्या आणि अशा विलक्षण गोष्टीचा भाग आहोत, एक महत्त्वाचा भाग आहोत. आणि या गोष्टीसाठी म्हणजे मला सहभागी करून घेण्यासाठी हेमंत खरंच thank you so much, because त्यांनी मला ही संधी दिली की अशा एका उत्तम चित्रपटाने माझं पदार्पण होतं आहे. तर खरंच खूप मजा येते आणि प्लीज तुम्ही नक्की बघायला चित्रपट आणि तुम्हाला आवडेल हे नक्की वाटतं आहे मला. Thank you.
नमस्कार, मी Parna Pethe आणि आम्ही कलाकार अनेक प्रकारच्या सिनेमांमध्ये काम करतच असतो, पण एक असा सिनेमा जो खूप महत्त्वाचा विचार लोकांपर्यंत मांडतो आहे, म्हणजे शिवाजी महाराजांचा विचार जो आहे तो आत्ताच्या काळात लोकांपर्यंत पोहोचणं खूप जास्ती महत्त्वाचं आहे आणि या अशा सिनेमाचा आम्ही भाग आहोत, त्याचा खूप जास्ती आनंद आहे. कुठल्याही आपण गडांवर गेलो, किल्ल्यांवर गेलो की तिथली अस्वच्छता, तिकडे जे काही लिहिलेलं असतं, कचरा टाकलेला असतो, ह्यांनी खरंच खूप आपल्याला वाईट वाटत असतं. पण त्याच्यावर आपण प्रत्येक वेळी काही पाऊल उचलूच शकतो असं नाही. पण या निमित्तानं, या सिनेमाच्या निमित्तानं शिवाजी महाराजांचा विचार, त्यांचं गड किल्ल्यांचं संवर्धनाची जी एक छोटीशी त्या दिशेने जी वाटचाल आहे ती आम्ही सुरू केलेली आहे. त्यामुळे हा सिनेमा हा नुसता मनोरंजनाचा सिनेमा नाही आहे, तर तो एक विचार आहे, ती एक प्रकारची चळवळ आहे आणि त्याचा आम्ही सगळेजण भाग आहोत, त्याचा खूप जास्त आनंद आहे.
नमस्कार, मी अमित राज. याहून काय मोठी गोष्ट होऊ शकते की आमच्या प्रत्येक इव्हेंटला महाराजांचा आशीर्वाद लाभला आहे आणि पहिला इव्हेंट आमचा सिंहगडावर झाला, दुसरा इव्हेंट आम्ही शिवाजी पार्कात केला, तिसरा इव्हेंट आम्ही शिवाजी मंदिरच्या समोर प्लाझामध्ये केला. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आम्हाला महाराजांचे आशीर्वाद लाभलेले आहेत आणि हे असेच लाभत राहो. आणि ह्या फिल्ममध्ये माझी 5 गाणी आहेत आणि मला असं वाटतं एक एक गाणं आम्ही रिलीज करत होतो. आज आम्ही म्युझिक लॉन्च केलं आहे इकडे आणि खूप मस्त वाटतं आहे. ॲट अ सेम टाईम तुम्हाला सगळी गाणी आवडणार आहेत, कारण खूप वेगवेगळे कलर आहेत तुम्हाला ऐकायला आणि यूथला नक्कीच खूप ही गाणी आवडतील. Thank you.